माफदा आदर्श कृषी सेवक पुरस्कार या ठिकाणी वितरित झाला आहे. खरं तर हा सन्मान केवळ आमचा नाही आहे किंवा माझा नाही आहे, तर हा सन्मान आहे ज्यांनी माझ्याबरोबर काम केलं आहे त्या सहकाऱ्यांचा व त्या शेतकऱ्यांचा, ज्या शेतकऱ्यांसाठी खरं तर आम्ही काम करतोय, काम केलं आहे व काम करत राहणार आहोत. खरंच हा सन्मान त्या शेतकऱ्यांचाच आहे व हा सन्मान मी माझ्या शेतकऱ्यांप्रती अर्पण करतो व त्या शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की ज्या शेतकऱ्यांमुळं आज मला हा सन्मान मिळाला आहे. खरं तर शेती क्षेत्र हे एक आव्हानात्मक आता झालेलं आहे. ज्यावेळेस दोन हजार साली मी निर्णय घेतला आपल्याला शेती करायची, खरं त्यावेळेस वाटलं नव्हतं का शेती एवढी आव्हानात्मक असेल. गावाकडं वाटायचं सगळं अगदी सोपं झालंय, शेतीत सगळे अगदी कांदे केले की लगेच पैसे मिळतात आणि सगळं अगदी लवकर शेतीतून पैसे मिळतात. पण ज्यावेळेस दोन हजार साली शेतीत आलो त्यानंतर कळालं की शेती म्हणजे हे फार अवघड क्षेत्र आहे. परंतु मित्रांनो, आपण जर एकदा निर्णय घेतला असेल आणि जो तो निर्णय खरा ठरवण्यासाठी जर अहोरात्र परिश्रम घेतले तर निश्चित यश आपल्याला मिळू शकतं, याची खात्री मी आपल्याला देऊ शकतो. खरं तर प्रचंड कष्ट घेतल्यानंतर यश हे नक्कीच मिळतं याची मला निश्चित खात्री आहे. परंतु आता जर शेतीची सद्यस्थिती बघितली युवकांनी तर जागतिक द भागात जरी आता बघितलं तर सगळीकडे अशी परिस्थिती आहे की शेती क्षेत्रातला ओढा कमी करून तो उद्योजकांकडे जायचं. तर आता आपल्या नवीन युवकांना किंवा शेतकऱ्यांना देखील शेती केवळ शेती म्हणून न करता एक उद्योजकता म्हणून जर शेती केली तर निश्चित असा आदर्शवत आपल्याला शेती करता येईल. मला वाटतं आता जुने शेतीचे दिवस निश्चित संपलेले आहेत व आत्ता जी परिस्थिती आहे व येणारी जी शेतीतली परिस्थिती दिसते त्या ठिकाणी जर आपण विचार केला तर निश्चित आपल्याला आता एक उद्योजकता शेती म्हणून एक विचार करावा लागेल व शेतीचा लेखाजोखा मांडावा लागेल. खरं तर शेतीला टॅक्स नाही आहे, टॅक्स नसल्यामुळं असं होतं की आपल्याकडे शेतीचा लेखाजोखाच नाही आहे. परंतु जो शेतीला खर्च केला जातो तो शेतकऱ्यांनी जर त्याचा हिशोब ठेवला तर निश्चित खरं तर या ठिकाणी चांगलं त्याला कळून येईल की कशा प्रकारे त्याच्यातून उत्पन्न मिळतं. खरं तर अकोले तालुका कृषी नि निविष्ठा विक्रेते असोसिएशन, संगमनेर तालुका कृषी निविष्ठा असोसिएशन व माफदा या स माफदा या संस्थेचा मी खरं तर ऋणी आहे व मी त्यांना धन्यवाद देतो का त्यांनी मला या पुरस्कारासाठी पुरस्कार दिला, त्याबद्दल धन्यवाद, आभारी.
यानंतर मी आदरणीय.